मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule तालुक्यातील कापडणे येथील शेतकरी राजेंद्र काशीनाथ माळी यांच्या मालकीच्या दोन म्हैस अवघ्या 15 दिवसात दगावल्या. त्यामुळे या शेतकऱ्यावर अस्मानी संकट कोसळले आहे. 15 दिवसापूर्वी दररोज 10 लिटर दूध देणारी म्हैस अचानक मृत्युमुखी पडली. ते दुःख हे शेतकरी कुटुंब विसरत नाही तोपर्यंत दुसरी म्हैस देखील मृत्युमुखी पडली. या घटनेमुळे या कुटुंबातील महिला व पुरुषांना रडू कोसळले. शेती व्यवसाय परवडत नाही म्हणून जोड व्यवसाय म्हणून राजेंद्र माळी यांनी दोन म्हैस घेतल्या होत्या. मात्र 15 दिवसातच दोन म्हैस दगावल्याने या शेतकऱ्याचे 2.25 लाखाचे नुकसान झाले आहे. म्हैस दगावल्याने शेतकरी भावूक झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा लागल्या होत्या.
मी राजेंद्र काशीनाथ माळी, राहणार कापडणे, तालुका जिल्हा Dhule. ते 15 दिवसापूर्वी माझी एक म्हैस एकदम अचानक दुर्दैवाने वारली. ती पण चालू म्हणजे 20-22 दिवसाची जनलेली म्हैस होती आणि चालून एकटा डेअरीवर लावायला मला फक्त 10-12 दिवस झाले आणि तेवढ्यात ती म्हैस एक वारली आणि तिला 15 दिवस होत नाही. आता एक म्हैस होती, ती सुद्धा 1.5 लाखापर्यंत मी देणार नव्हतो, पण ती म्हैस सुद्धा आज वारून गेली. 2:30-3च्या टायमाला मी शेतात अचानक गेलो, बसलेली बसलेलीच तिथं होती बुवा म्हैस. मी बघितली जाता मला रडू आलं. दुर्दैवाने सरकारने काहीतरी आर्थिक मदत महाराष्ट्र सरकारने मला जर दिली तर भरपूर फायदा होईल. माझं नुकसान झालेलं आहे 2.25 ते 2.5 लाखापर्यंत. ते काही ना काही शासनाने मदत करावी बुवा थोडीफार, काही का असेना ती पाणी ते पानं फुल तरी पाहिजे बुवा, अशी माझी शेवटची नम्र विनंती आहे सरकारकडे. एवढेच माझं आहे बुवा, दुसरं काही नाही. आज म्हणजे 7-8 लिटर दूध देणारी म्हैस जर एका टायमाचं 7-8 लिटर दूध देत असेल आणि दोघं म्हैशांचं मन माझं 14 ते 15 लिटरचं कॅरेट होतं डेअरीमध्ये एका टायमाचं. आता जी पहिली म्हैस वारली तिच्या पालूला सुद्धा सकाळ संध्याकाळ 2 लिटर दूध लागतंय पाजायला मला. 15 दिवसाचं पालू सोडून गेलेली आहे बिचारी आई, तिच्या पालूला ते दूध पाजावंच लागेल ना. आणि परत आज एक म्हैस वारली. आता सरकारने काहीतरी मला मदत आर्थिक पाहिजे, दुसरं काही नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.